कोण?
त्याला झोपटी घालू का उलटाची? हात सोडित नाही
देव आहे रे देव.
नाही सोडीत,
तीन आहे.
हात सोडित नाही.
नाही सोडीत.
तीन आहे देव आहे.
तेरा जिया मेरा भी जिया, इसलिए धड़क धड़क
हे?
सोडित नाही भाई.
नाही सोडीत, नाही सोडीत,
बाबा तुला उचलून टाकीन बरं का मी, टाकीन उचलून देऊ तुला तिकडे अंगावर.
नाही सोडीत म्हणलं, नाही सोडीत.
सोडित नाही का तू? थांब कसं सोडित नाही मी पाहते आता.
ए तिकडे.
सुटला का? माझ्या तोंडात पाडी होती म्हणजे मला तोंडात राहिले असते होय का?
अगं मेल्याला पाहिलं कसं लाला चटक रक्त काढ.
या बा, का पोरीला चिमटे घेतले बारांची म्हणा.
I काय का
अगं एवढ्या कसं उरफाट्या काळजात आहे. नका ना आरडू, थांब ना जरशी, कळत आहे ना मला.
खूप तकलीफ होती ना, तरच होतो ना ग.
हा होत होता असती बाई तकलीफ होत अगं होतच असतं बाई, थांब ना.
अरे बा,
तिला न्या बरं घाटीला, तुला औषध येते म्हणते ना. थांब मी औषध लावते बाई त्याला. रडू नको बाई, उगी उगी रडू नको. लय चिमटे घेतले ग बाय मेले ना माझ्या पिल्ल्याला. नको बाई, उगी उगी थांब, औषध लावते त्याला.
ना ग.
थांब थांब, औषध लावू दे.
काय ग ते?
हा झेंडूबाम आहे.
ह्यो कोणता झेंडू?
या झेंडूबामला तुला माहित नाही भाऊ काय काय होत. या झेंडूबाम लय सोपा आहे.
काय होत ना?
हे झेंडूबाम ना म्हणजे तुम्हाला माहित नाही का, जखम झालेली असली, मार लागेला असला त्याला लावायचं की 2 दिवसात खपली. आणि सकाळी जर कोलगेट संपला असला ना, ब्रश लावायचा खसा खसा दात घासायचे.
ते का कोलगेट आहे का असं काढायचं ना असं लावायचं?
चांगलं वाजत रंजना.
हे?
या बा, या पोरी! काय झालं का? मेल्याला काय केलं?
काय केलं, काय केलं?
या मेल्याला काय दुसरीकडे जागा नव्हती का बाया? या मेल्यानं महाजंपर धरला, या मेल्यानं महाजंपराच्या गुंड्या हातवाळ्या वा.
किशा बसला बसला फोन धर तसा यायला पाहता ना.
शेवटचा झटका चांगला झाला बरं का.
काय करते काय?
गरमत आहे, गरमत आहे.
अगं पदर घे ना. अगं अगं व्यवस्थित घे ना.
अगं उलटा झाला का ग?
रानात पदर घ्यायचंच नाही.
कसा भोगा झाला का ह्यो? जाऊ दे, असू दे कसं बी. हा चला लवकर, उशीर झाला.
अगं त्याला म्हणा कोण विचार.
भाऊ कोणाचं कोणतं ओळख नाही, पाळख नाही, बसणं नाही, उठणं नाही, घेणं नाही, देणं नाही, आमकं नाही, फळ नाही.
मला नाही ओळखलं.
आला ना पोरीचा रस्ता आडून धरला बाई रे घाबऱ्या वाहनाच्या. हा मा बोलणं ठेकायचं.
मला ओळख.
ओळखलं नाही.
तुला ओळखाय का? टाका पळार पाटी का चितेगाव पैठण बिडकीन पैठण औरंगाबाद.
हो, मला म्हणत्या गोकुळीचा कृष्णदेव.
हो
या कोकडीतलं किस नाही.
ए गोधडीतलं नाही, गोकुळचं म्हणजे असेल ते.
गोकुळीचा कृष्णदेव.
गोकुळचा गोकुळचा.
ही तुझी पोरगी आहे का?
मग
हा हा, ही पोरगी धाकली.
आणि तिच्या अंगावर कोण गेलं?
तसं नाही, पंजाबी तिला नवीन फॅशन तिकडे डिझायनरला हे लावलं तिनं कोचिंग क्लास आहे.
आणि शिवाय टाकील पण रे.
बर.
शिवाय काय केलं तुला काय करायचंय?
भाऊ माझी लहान बहीण आहे, नुसतं खेळते ती.
हो
लहान बहीण आहे बाबा, पण ही आता हिची पोरगी ना ही मायावर गेली आणि ही तिच्या बापावर गेली,
ठीक आहे.
ही बापट पडली,
हो,
त्याच्यामुळे तिला दाढी मिशी आली.
बापर नाही पडली.
बाप चपला असत नाही एवढी.
बापट पडली म्हणजे बापट गेली.
हा, त्याच्यामुळे तिला दाढी मिशी
बर, काही असू दे, मला ओळखलं नाही.
मा भाऊ मी सारखी.
नाही. तुला ओळख.
हो, सरसरले तिने तळ स्वर्ग आणि मूर्ती पातळ,
हा
हो हो
मला तर म्हणतात या गोकुळीचा कृष्णदेव.
बाबा, काय तुला तलब झाली का काय बाबा कृष्णाची? अगं तो कृष्ण काय होता काय नाही, काय त्याच्याकडे ते त्याचे हे होतं काय ग,
कसा होता? काय पाय पद्म,
काय होत?
याच्या पाय कुलप सुद्धा नाही.
बेंबी हिरा,
हा, याच्या बिंबीत कापूस आहे 7-8 दिवसाचा बारीक
मुखी रत्न,
याच्या मुखी बेंबील आहे बोंबील. हा, रताळ रताळ.
मुखी रत्न.
श्री मुकुट,
हा, श्रीमुंगूस
मुकुट, मुकुस.
हातामध्ये सप्तस्वराची बासरी.
याच्या हातात आहे ना, याच्या हातात बॉम्बलाची गाडी.
काय?
काय देवाचं सावळं रूप, देवाचं काय सावळं रूप.
मला ओळखलं नाही तू?
सावळा रूप नाही, ह्यो कावळा रूप आहे.
देवाची आय मावशे, देवाची बासरी वाजली ना असं
लागलं शाळेत
हो हो
मन तल्लीन होऊन जायचं, तल्लीन होऊन जायचं.
तो मन तल्लीन होऊन जायचं.
गेलं माझ्या बासरी वाजव.
काय खोटं बोलत व्हाय का?
काय ग बासरी वाजव.
मन तल्लीन होतं म्हणे. अगं सकाळी मग अहो ड्युटीवाल्या ड्युटी जाळा ना लागला ते गप्पा गप्पा धुपात जावं लागलं.
ड्युटी जुना का तुम्ही धुपट.
या बा ड्युटी जाळी त्यानं सासूच घर का जाळायची?
जाळून बसले असं. ऐकलं राधे का?
आग आग लावायला.
मला ओळखलं?
हो ओळखलं.
छोटी मोठी गवळण म्हणावं, बाजाराला जावं.
आय मावशे गवळण म्हण.
हाव गवळण म्हणू मी म्हणू काय गवळण?
हा आणि मग पहिलं तुझा नंबर.
बर बर म्हणते. आ स्वर आहे, स्वर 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 आहे. आ ध्यान धरून आहे काय चांगली गवळण म्हणते. आ चुप गई सारी नजारी हुई क्या बात हो गई, चुप गई सारी नजारी हुई क्या बात हो गई, मैंने काजल लगाया दिन में रात हो गई, मैंने काजल लगाया दिन में रात हो गई.
छुप गए सारे नजारे हुई क्या बात हो गई, छुप गए सारे नजारे हुई क्या बात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो गई, तूने काजल लगाया दिन में रात हो
तू नहीं आई तो मैं चली आई, कि देख का सारा जमाना. उई उई. तो मैं चली आई,
सारा जमाना.
तूने काजल लगाया, बुरी बात हो गई.
काय काय?
तूने काजल
अरे का गवळण नाही का नालायक?
काय झालं ग?
गाण्या बा लय पटत गवळण त्याला.
नाही, माझ्या बहिणीला भारी गवळण येते.
हो, मला बघितले
आय तिथे
ए आशिने आशिने गवळण म्हणून दाखव बरं बाई त्याला.
कसं काय बाबा कसं माहिती का मला तू एक?
पाहिलं की
हो मग
यांच्या आशिने आशिनीच म्हणजे असते बाई मी.
अवकाळी महिना दिसते तरुण, वय ना कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील बोलून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकतील बोलून घे ग प्रेम करून. काळी मैना दिसते तरुण, वय ना कोरोना जाशील मरून, काळी मैना दिसते तरुण, वय ना कोरोना जाशील मरून, लोक तुला टाकतील पुरून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकतील पुरून घे ग प्रेम करून. चांदीवाणी तुझं मन करुण बागनेत धन, चांदीवाणी तुझं तन, करीन कोगनीत धन, हे गंगा प्रीतीची भरली आता घे ना माट भरून, लोक तुला टाकते करून घे ग प्रेम करून, लोक तुला टाकते करून घे ग प्रेम. मावशी
का ग ए पोरी, अगं तुला भजनाला पाठीत होत्या बाय मी, तू हे भजन होता होय का?
काय झालं ग? आता उतरता आपण का पण म्हणून
अगं अगं तुला हरिपाठाला पाठील होतं ना बा.
गवळण नाही ती,
काय ते मावशी म्हणजे म्हणत पण
नको म्हणू नको.
तिला येते का?
येते मला गवळण येते.
इकडं बोल तिला बी.
गेली बाई म्हणून
हे बघ, सगळ्याला पटनाशी म्हणायची, तू शेवट राहिली तू, तुझा आवाज चांगला आहे.
म्हणलं का अरे ते हसत
आहे बघ.
सगळ्याला पटनाशी गवळण म्हणायची समजा.
बाई चांगली गोळ म्हणा, सगळ्या पाहुण्या रावळ्यांनी नातेवाईकांनी
हा, या म्हाताऱ्या माणसं
नाही गवळण आहे ना ग?
सगळ्यांना अशा टाळ्या वाजल्या पाहिजे बाई.
सगळ्यांना व्यवस्थित
अभंग म्हणून मला गवळण अभंग येत.
बरं बरं, अभंग म्हण पहिलं.
म्हणू का?
म्हण
आय जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
ओ जय जय राम कृष्ण,
कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी. ए, सीधा साधा दिल मेरा ये कर बैठे नादानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी. ए, दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी प्रेम कहानी, तू मेरे दिल का राजा बन जा, मैं तेरे दिल की रानी. अरे दो लफ्जों में लिख दी मैंने अपनी. अगं अगं, आता केलं आणलं ना मला.
मी आरशात पाहून नाचत होते बाईकडं.
अरे का गवळी नाही, साऱ्याला टाळ्या वाजायला लावल्या.
तेव्हा इकडं कुणीकडे घुसली होती तू?
अगं ते पेपराचं पान फाटलं.
हो का?
मीच म्हणले.
चांगला अभंग व्हायचा.
गवळ म्हणायची का?
सुंदर अशी गवळण म्हणायची, बाजारात जायची.
बर बर.
राधे गे राधा, ए, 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 ए.
ओ देवा देवा,
राधा का माझी राधा,
अरे अरे
काना माझ्या काना,
राधा ग राधा माझी राधा,
अरे अरे काना माझ्या काना.
राधा ग राधा माझी राधा. राधे तू जाड झाली काय ग 2 दिवसात?
हो, काय काय देवा बा, तुमच्याच मला हडका फरकाने लागायला लागलं तुम्ही.
हे राधे, मला एकदा डोळे उघडा लागल.
हो, नका डोळे नका उघडू बाय देवा, एक तर माणसाची गाठी भेटी होत नाही.
नाही नाही राधे, नाही मला आलं कच काही वाटू राहिलं, जनावर दुसरंच हातात आलं.
हो, काय नाही बा, आला का तुम्हाला तरी काय धोका झाला, जाळ उठला.
राधे एकदा डोळे उघड, एकदा मला नेत्र उघडू दे, थांब.
मला गपचूप गपचूप मला म्हणते बरं का, नेत्र नका उघडू, धोका होईल तुम्हाला. नका बाय द्या तुम्हाला, नका म्हणते ना तुम्हाला.
राधे त्या गालाला काय लागलं गे?
काय काय नाही, मग ते हे लागलं पावडर जास्त ठोसर आलं होतं,
खरबड खरबड लागत.
लागत नसतं त्याला काय होतं.
आम्हाला एकदा डोळे उघड.
बाबा, तुम्ही होते का देवा? आता बरा घोंगा का यो? आता तुम्ही काय मध्ये आले आहे का? ए पोरी, अगं तू कुठे गेली होती?
काय ग? मी कामाला गेले होते.
मला वाटलं तूच होती काय करू.
आई रंबा.
हा ते साताऱ्याचा टोप कावळा आला होता ना.
हिच का हे?
अगं दोघं ती डोळ्यात कसं काय आले का माग पुढं?
हिला डाल्या खाली कोण ना.
त्याला वर करून आले भाऊ मी.
डालवरती करून आली.
हुसकून निघते कुठं बी ती राड. लई नाच कुठं बी जायचा.
नाच म्हणजे पहिल्यापासून मी पुढे राहते माग.
हे राधे, राधा गे.
वा देवा. हो देवा देवा.
मौनी पडली. पडली मग इकडं व्हाय ना इकडं चालेल गुंडाळा कुशाल चालली दात काना काना करीत अशी.
अगं गोड बोललं तर यांचं बापू जवळ येतं.
रानचं पाखरू नाहीये हे, साताऱ्याचं गिधाडे हे साताऱ्याचं.
मग?
राधे, छोटीशी गवळण म्हणावं, बाजाराला जावं.
हा.
सावध राय त्याच्यापासून गावा बी सावध राय. हा हा हात टाकून काम कर.
खरंच सावध आहे मी.
राधे, सुंदर.
हा.